अनेक दर्जेदार चित्रपट आणि मालिका मराठी फिल्म इंडस्ट्रीला देणारे दिग्दर्शक, अभिनेते आणि निर्माते म्हणजे mahesh kothare. एक दिग्दर्शक, अभिनेता आणि निर्माता अशी तिहेरी जबाबदारी त्यांनी नेहमीच लीलया पार पाडली आहे. तर कलाविश्वात अशी तिहेरी भूमिका साकारणारे महेश हे खऱ्या आयुष्यातही आजोबांची भूमिका आणि जबाबदारी अगदी लीलया पार पाडतायत. त्यांचं त्यांच्या नातीवर म्हणजे जिजावर खूप प्रेम असून जिजाचं सुद्धा तिच्या पावर खूप जीव आहे. जरी जिजा आणि महेश यांचं नातं आजोबा आणि नातीचं असलं तरी ते दोघे बेस्ट फ्रेंड असल्याचं महेश यांनी डॅमिट आणि बरंच काही या त्यांच्या आत्मचरित्रात लिहिलंय. पण एक गोष्ट तुम्हालाही माहिती नसेल, ती म्हणजे तब्बल 60 वर्षांनी कोठारे कुटुंबात जिजाच्या रूपाने एका मुलीचा जन्म झालाय. तर आपल्या लाडक्या नातीबद्दल महेश यांनी लिहिलंय की, मला जेव्हा गुड न्यूज सांगितली तेव्हा मला मुलगा किंवा मुलगी काही झालं तरी चालणार होतं, परंतु मनोमनी मात्र वाटत होतं की आमच्या घरात कन्यारत्नच यायला हवं, कारण गेल्या 60 वर्षांमध्ये आमच्या कोठारे घराण्याला लहान मुलीचे पाय लागले नव्हते. म्हणूनच जिजाचा जन्म हा माझ्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा क्षण आहे. मला पा आणि निलिमाला निमा या नावाने ती हाक मारते. तिचं मला अरेतुरे करणं खूप आवडतं. महेश हे आवडीने जिजाचं सर्व करतात. तिला ते स्वतः शाळेत सोडायला आणि आणायला सुद्धा जातात. तर जिजासाठी महेश यांनी एक स्वप्न सुद्धा पाहिलंय, ते म्हणजे तिने जागतिक कीर्तीची आणि जगातील नंबर 1 टेनिसपटू व्हावं अशी त्यांची खूप इच्छा आहे. तर जिजामध्ये लहानपणापासूनच टेनिसची आवड निर्माण व्हावी म्हणून त्यांनी तिच्यासाठी टेनिसची एक छोटी रॅकेट आणि बॉल देखील आणलाय. तर जिजामध्ये या खेळाची आवड जर खरोखरच निर्माण झाली तर या खेळासंबंधातल्या जगातल्या सर्वोत्तम सुविधा तिला पुरवण्याची माझी तयारी आहे असं महेश यांचं म्हणणं आहे. आजोबा आणि नातीची ही क्यूट स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.